प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बी एम एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या घडामोडी घडत आहेत, आपण ते सर्व पाहतोय. आणि जे सरकार आहे त्यांनी ज्या पद्धतीनं महायुतीच्या सरकारनं लाडकी बहीण योजना आणली आणि त्यावर त्यांचा प्रचार आणि प्रसार सुरू आहे आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये होणाऱ्या ह्या निवडणुकीची आचारसंहितासुद्धा लवकर लागेल असं बोललं जात आहे. आणि वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी आपापली तयारी केलेली आहे, त्यांची तयारी सुरू आहे, उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये तिसरी आघाडी पण आकार घेते अशा बातम्या आपण पाहत असाल. आणि या सगळ्या संभ्रमित राजकीय वातावरणामध्ये ह्या निवडणुका निवडणुका पार पाडत असताना महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, तिसरी आघाडी असेल, अनेक छोट्या मोठ्या संघटना आणि पक्ष असेल, त्यांच्या भूमिका असतील, ह्या सर्वांचं मंथन होतं आहे आणि वेगवेगळे राजकीय प्रवाह पुढे येत आहेत. आणि ह्या निवडणुका कशा होतील, कुठल्या प्रश्नावरती होतील, ह्या निवडणुकीचे निकाल काय येतील याचे सुतोवाचसुद्धा वेगवेगळ्या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या ज्या सर्व एजन्सी आहेत, संस्था आहेत, त्यांच्या माध्यमातून प्रेक्षकांना सांगितलं जात आहे, जनतेला आणि मतदारांना ते चित्र दाखवलं जात आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय झालं, ह्या ह्या जे सर्वे आले होते हे सर्वे कसे खोटे ठरले आणि आता हे सर्वे पुन्हा एकदा अमुक तमुक उमेदवार निवडून येईल, अमुक तमुक आघाडी निवडून येईल, पक्ष बलाबल काय असेल, सरकार कुणाचं बनेल, कुठला राजकीय पक्ष शिरजोर ठरेल आणि कुठले प्रश्न हे ह्या निवडणुकीच्या माध्यमातून महत्त्वाचे राहतील, अशा पद्धतीची चर्चा, अशा पद्धतीचं प्लॅनिंग, अशा पद्धतीचं नियोजन किंवा अशा पद्धतीचं मार्केटिंग हे वेगवेगळे पक्ष आपापल्या परीने करतायत. असो, आजचा माझा जो विषय आहे रिपब्लिकन आंबेडकरी राजकारण हे ह्या सर्व निवडणुकीमध्ये कुठं दिसतंय का? आंबेडकरी राजकीय चळवळीतले कार्यकर्ते, रिपब्लिकन पक्षामध्ये अनेक तप काम करणारे कार्यकर्ते ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आमदार होणार आहेत का?
लोकप्रतिनिधित्व ह्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना कधी मिळणार आहे का? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तर बंदच झालेल्या आहेत. अनेक महानगरपालिका, नगरपालिका असेल, पंचायत समित्या असतील, जिल्हा परिषदा असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या लांबणीवर टाकल्या जात आहेत. आणि चळवळीमध्ये काम करणारे आंबेडकरीवादी जे राजकारण आहे, रिपब्लिकन पक्षाचं जे राजकारण आहे, पुरोगामी विचाराचं जे राजकारण आहे, बहुजन विचाराची जी राजकीय चळवळ आहे, ही पुढे येणार आहे का? यातल्या कार्यकर्त्यांना राजकीय प्रतिनिधित्व मिळणार आहे का? ह्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या, ह्या राजकीय पक्षामध्ये काम करणाऱ्या आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना राजकीयदृष्ट्या शक्ती, ताकद, प्रतिनिधित्व मिळणार आहे की नाही मिळणार, हा या मागचा ह्या निवडणुकीच्या राजकारणाची जी जुगलबंदी आहे त्यामध्ये ह्या सर्व कार्यकर्त्यांना काय भविष्य आहे, भवितव्य आहे, यावर आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, काँग्रेस पक्षाला तुल्यबळ असा विरोधी पक्ष असावा ह्या दृष्टीनं परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पक्षाची संकल्पना मांडली. त्याचा तो सर्व इतिहास आपण सातत्याने मांडलेला आहे, आपल्या सर्वांना तो माहीत आहे. शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजकीय शक्ती निर्माण केली. अनेक ठिकाणी अनेक राज्यांमध्ये लोकप्रतिनिधी निवडून आणले. खासदार, आमदार असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोकप्रतिनिधी निवडून आणण्याचं कसब किंवा किमया महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. मग लोकसभा असेल, राज्यसभा असेल, विधानसभा असेल, विधान परिषद असेल आणि सर्व ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली राजकीय शक्ती दाखवून दिली. परंतु त्यानंतर रिपब्लिकन पक्षाची जी झालेली पडझड आहे, बहुजन राजकीय चळवळीची जी शकलं पडलेली आहे, गटातटांचं जे राजकारण पुढं आलेलं आहे आणि कशा पद्धतीनं प्रस्थापित राजकारणी जे भांडवलदारी राजकारणी आहेत, जे व्यापारी वृत्तीनं राजकारण करतायत, ते रिपब्लिकन आणि आंबेडकरी चळवळीतल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतल्या एखाद्या कार्यकर्त्याला सोबत घ्यायचं, त्यांच्या नावाने एखादी संघटना काढायची किंवा आपल्या प्रस्थापित पक्षामध्ये एखाद्या विंगचं त्याला प्रमुख पद द्यायचं आणि चळवळीमध्ये फूट पाडायची आणि ह्या सबंध समाजाला राजकीय प्रतिनिधित्व मिळू नये, त्यांचे प्रश्न सुटले नाही गेले नाही पाहिजेत, अशी भावना जणू काय ह्या प्रस्थापित पक्षांची झाली की काय, अशी ह्या ठिकाणी शंका येते.
मित्रांनो, आपण पाहिलं असेल कशा पद्धतीनं मागासवर्गीय समाजाचा जो विकास निधी आहे, S C S T O B C असेल, मायनॉरिटी असेल, या सगळ्या समाजाचा जो विकास निधी आहे हा इतरत्र वळवला जातोय. आता तर आपण पाहतोय कशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेच्या साठी जो पैसा उपलब्ध केला जातोय तो वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्यातनं वर्ग केला जातोय, अशी शंका, अशी भावना अनेक राजकीय विश्लेषक आणि जाणकार व्यक्त करतायत. मित्रांनो, ह्या शोषित पीडित उपेक्षित समाजाचा राजकीय विकास झाला नाही पाहिजे अशी षडयंत्र, अशी भावना, असा राजकीय डावपेच प्रस्थापित भांडवलदारी राजकीय पक्ष आणि त्यांचे नेते करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आपण पाहिलं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कुठलाही आंबेडकरी राजकीय पक्षाला, रिपब्लिकन पक्ष असेल, बहुजन पक्ष असेल, वंचित पक्ष असेल आणि सबंध पुरोगामी विचाराच्या संघटनेना प्रतिनिधित्व मिळालं नाही आणि त्यामुळे ह्या समाजात काम करणारे कार्यकर्ते असतील, यांचे मतदार असतील, हे अगदी नि नैराश्य झालं त्यांना. परंतु आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा ह्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना ह्या पक्षातनं तिकीट मिळाल्यानंतर सुद्धा यांना प्रतिनिधित्व मिळणार आहे का? राजकीय डावपेच काय सांगतायत, कशा पद्धतीची राजकीय रणनीती ह्या ठिकाणी आखली जाते आणि जाणीवपूर्वक षडयंत्र करून चळवळीतल्या ह्या कार्यकर्त्यांना पुढे येऊ द्यायचं नाही, त्यांना राजकीय प्रतिनिधित्व मिळूच द्यायचं नाही, ह्या समाजाचा उत्थान विकास झाला नाही पाहिजे, यांच्या प्रश्न सुटले नाही पाहिजे, अशा पद्धतीची योजना, अशा पद्धतीचं प्लॅनिंग ह्या ठिकाणी निश्चितपणे कुणीतरी करतंय, कुठले राजकीय पक्ष आणि नेते करतायत हे आता जाहीररित्या समाज माध्यमातून व्यक्त होत चाललेलं आहे, बोललं जात आहे. म्हणून मित्रांनो, वंचितनी कशा पद्धतीनं गेल्या विधान लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राजकीय दणका दिला, ह्याही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही ठिकाणी असा तिरकस असा राजकीय लढत झाली आणि आता मात्र तिसरी आघाडीच्या माध्यमातून एक वेगळी बांधणी ह्या ठिकाणी होताना दिसतंय. मित्रांनो, राजकीय रंगारंग काही असेना, परंतु चळवळीमध्ये पुरोगामी विचाराचा हा जो कार्यकर्ता आहे, जो अनेक वर्ष अनेक तप कार्यरत आहे, ह्या कार्यकर्त्याला राजकीयदृष्ट्या काम करण्याची संधी मिळणार आहे की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पाच पाच वर्षांनी निवडणुका येतात, मोठा कालखंड लोटला जातो, परंतु आधी आता पाहिलं तर विधानसभा असेल, लोकसभा असेल, ह्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये ह्या सर्व विचाराच्या लोकांचं प्रतिनिधित्व हे नाहीच्या बरोबर आहे. आणि म्हणून नैराश्य ह्या कार्यकर्त्यांमध्ये स्वाभाविकपणे निर्माण होतं, त्यांना संधी मिळत नाही आहे. आणि म्हणून राजकीय करिअर करणारे हे जे प्रस्थापित पक्षाची जी लोकं आहेत, जे कशा पद्धतीनं पैसा आणि सत्तेतनं पैसा आणि पैशातनं सत्ता आणि त्याच्यातनं त्यांची जी मिजासदारी आहे आणि त्यांची जे पद्धतीनं त्यांचं सल्तनत निर्माण केली जाते, त्यांचा जो ज्या पद्धतीनं आपण पाहतो त्यांचा जो प्रभाव हा वेगवेगळ्या ठिकाणी ते निर्माण करतात आणि त्या प्रभावाखाली ही सर्व मंडळी बाकीची ते आपल्या प्रभावाखाली घेऊन त्यांचं शोषण केलं जातं. हे आता आपल्याला काही सगळ्यांना वेगळं सांगायला नको. म्हणून मित्रांनो, आंबेडकरी राजकारण करणारे, बहुजन विचाराचं राजकारण करणारे, पुरोगामी विचाराचं राजकारण करणाऱ्या सर्व पक्ष संघटना आणि त्यांचे नेते त्यांना दुबळं करण्याचं जो प्रयत्न होतोय हा आपल्या सर्वांना इथल्या मतदारांना निश्चितपणे जाणवतोय. आपण सर्व नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण ह्या निवडणुकीकडे गांभीर्याने पहा आणि केवळ तडजोडीचं राजकारण करून कुणातरी पाठिंब्याचं राजकारण करायचं, कुणाची तरी राजकीय पालखी व्हायची आणि या प्रस्थापित भांडवलदारी जे व्यवस्थेचे जे पक्ष आहेत त्यांची चाकरी करायची सोडून द्या आणि आपला कार्यकर्ता, आपल्या विचाराचा कार्यकर्ता, पुरोगामी विचाराचा कार्यकर्ता जो समाजाच्या प्रश्नाला न्याय देईल त्या कार्यकर्त्याला विधिमंडळात पाठवण्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि अशा कार्यकर्त्याच्या मागं आपले सर्व गटतट, आपले विचार, आपल्या संघटना ह्या एकत्रित करून ह्या कार्यकर्त्याला विधिमंडळामध्ये आपल्याला पाठवण्यासाठी जे काही प्रयत्न करता येईल, जे काही राजकीय डावपेच रचता येतील, जे काही राजकीय प्लॅनिंग करता येईल तशा पद्धतीचं प्लॅनिंग करून ह्या निवडणुकीत का होईना पण आंबेडकरी विचाराचे खंदे कार्यकर्ते हे ह्या विधिमंडळामध्ये निवडून जाणं गरजेचं आहे. आणि म्हणून गटातटाचं राजकारण न करता आपला युगो हा बाजूला ठेवून ह्या सर्व पक्ष नेत्यांनी आपली राजकीय शक्ती जी विभंगत चाललेली आहे, जी संपत चाललेली आहे, त्या सर्वांनी आता एकत्रित होणं ही काळाची गरज आहे. आपले मतभेद बाजूला ठेवून, आपले मनभेद बाजूला ठेवून ह्या सर्व आंबेडकरी विजय विचाराच्या, आंबेडकरवादी विचाराचे रिपब्लिकन चळवळीतल्या सुद्धा गटातटांनी, बहुजन चळवळीतल्या गटातटांनी, ह्या संघटनांनी आता आपली राजकीय शक्ती एक संघ केली पाहिजे, एकत्रितपणे त्याला केलं पाहिजे आणि एकास एक उमेदवार देऊन उमेदवार निवडून कसा येईल ह्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. कारण आपण पाहताय कशा पद्धतीने प्रस्थापित हे जे भांडवलदारी पक्ष आहेत, हे प्रस्थापित पक्ष आहेत, हे तुम्हाला कशी वागणूक देत आहेत.
आणि कशा पद्धतीने तुम्हाला इग्नोर करतायत, तुमच्याशी सन्मानजनक बोलणी केली जात नाही, तुम्हाला सन्मानजनक जागा दिल्या जात नाही, तुम्हाला सोबत ठेवलं जात नाही, तुमची ससेहोलपट करतायत, तुमचा अवमान करतायत. आणि म्हणून असा अवमान ह्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांचा होतोय. आपण ह्या ठिकाणी अन्याय सहन केला नाही पाहिजे, पेटून उठलं पाहिजे आणि आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा कार्यकर्ता हा या ठिकाणी विधिमंडळामध्ये पाठवणं हा गरजेचं आहे. आणि आपल्या समाजाचा विकास करायचा असेल, आपल्या समाजाचे प्रश्नाची सोडवणूक करायची असेल तर त्यासाठी आपला आवाज हा या लोकशाहीच्या मंदिरामध्ये दुमदुमला पाहिजे. आणि त्यासाठी पुन्हा एकदा सर्वांनी एकत्रित येणं येणं गरजेचं आहे. अन्यथा ह्या सर्व संघटना, हे सर्व लहान सहान जे पक्ष आहेत, जे बहुजन चळवळीमध्ये काम करतात, आंबेडकरी विचाराची पाठराखण करतात, हे सगळ्या संघटना मोडीत काढण्याचं काम ह्या ठिकाणी हे सर्वच भांडवलदारी राजकीय पक्ष असतील, राजकीय व्यवस्था असतील, राजकीय विचारधारा असतील, ही सर्व लोक एकत्र येऊन तुमचं समूळ राजकीय उच्चाटन करण्याचा मनसुबा यांचा आहे, तो हाणून पाडायचा असेल तर अजूनही वेळ गेलेली नाही. सर्वांनी एकत्रित येऊन निवडणुकीची एकसंघपणे पूर्वतयारी करणं हे गरजेचं आहे. तरच ह्या पुढीलच्या राजकारणामध्ये आंबेडकरी विचाराचे, रिपब्लिकन विचाराचे, बहुजन चळवळीतले कार्यकर्ते काय आपला हा विचार हा जिवंत राहील. अन्यथा ह्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना कुठलंही राजकीय भवितव्य भविष्य राहणार नाही आणि कुठलेही कार्यकर्ते चळवळीमध्ये नव्यानं काम करण्यासाठी पुढे येणार नाही. हे सर्वांनी आपण लक्ष घेतलं पाहिजे आणि ह्या सर्व बाबीवर गंभीरपणे व्यूहरचना केली पाहिजे. नाहीतर आंबेडकरी विचाराचं राजकारण, बहुजन विचाराचं राजकारण हे ह्या ठिकाणी संपुष्टात यायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून चळवळीतल्या तमाम कार्यकर्त्यांना माझं विनम्र आव्हान आहे, आपण सर्वांनी एकत्रितपणे यावं, आपले हेवेदेवे बाजूला ठेवावे आणि एकसंघपणे एकत्रितपणे आपण ह्या ठिकाणी ह्या निवडणुकीला सामोरं जावं. आम्ही आपले हक्क, अधिकार, न्याय आपल्याला मिळवण्यासाठी ही काळाची गरज आहे, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. एवढीच विनंती, आव्हान आजच्या व्हिडिओच्या निमित्ताने करतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीनं मी जनजागृती प्रबोधन करणारे, समाजाला चेतवणारे, जागृत करणारे, उठाव करणारे व्हिडिओ मी द्रोह विद्रोह करणारे व्हिडिओ मी माझ्या चॅनलला सातत्याने बनवत असतो. माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करतो. तूर्त या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.